समर्थ श्रीराम. दशक 7, समास 8 आणि 9. श्रवण निरूपण. शिक्षित होणं, संस्कारित होणं हे ध्येय गाठण्याचं मुख्य लक्षण आहे. लहान बाळाला प्रथमतः भाषेचा बोध जर कशाने होत असेल तर श्रवणाने. श्रवणावर समर्थांनी खूप भर दिलेला आहे. बालकाला भाषा कळायला लागल्यावर आई त्याला विविध गोष्टी सांगते. महाभारत, रामायण, पंचतंत्र, इसापनीतीच्या गोष्टींनी त्याच्यावर सकारात्मक परिणाम होतात. शौर्य, नीतिमार्ग, देशप्रेम, मूल्यांची ओळख आपसूक होते. शिवाजी महाराजांवर जिजाऊंनी असे संस्कार करून त्यांची मनोभूमी सुपीक केली आणि त्यानंतर रामदास स्वामींच्या उपदेशाने त्यांचे कान अधिक तृप्त झाले. श्रवण, मनन, निदिध्यासाने ज्ञान होतं. प्रपंच आणि परमार्थ दोन्ही ठिकाणी श्रवण महत्त्वाचं. मग काय श्रवण करावं? पहा ना, जशी ज्याची आवड तसा त्याचा प्रयत्न असतो. ज्ञानमार्ग असेल तर ज्ञान आवडतं, भक्ताला भजन आवडेल, स्वार्थी माणसाला स्वार्थ आवडेल, योग्याला योग आवडतो, तार्किकाला वाद आवडतो, कवीला काव्य आवडतं, अभ्यासूला अध्ययन आवडतं, हरिदासाला कीर्तन आवडतं, शृंगारप्रिय माणसाला कामशास्त्र आवडतं, चेटुकाला तंत्रमंत्र आवडतात, शूर माणसाला लढाई आवडते. म्हणजेच आपापल्या आवडीनुसार जो तो ती विद्या, ते ज्ञान प्राप्त करून घेत असतो. परमेश्वर चतुर आहे, त्याने माणसाला बुद्धी दिली, त्या बुद्धीनुसार तो कर्म करत राहतो. त्या कर्मावर भगवंताचा हस्तक्षेप नसतो. त्यामुळे देवानी माझ्याच बाबतीत हे असं का केलं या म्हणण्याला काही एक तथ्य नाही. सत्श्रवणाने चुकीचं कर्म घडण्यापासून तो वाचतो. हे श्रवणाचं अतिशय महत्त्व. जो तो स्वतःच्या आवडीनुसार श्रवण करतो, आपण पाहिलं. पण एक मुद्दा मात्र समर्थ स्पष्टपणे सांगायला विसरत नाहीत. ज्या श्रवणामध्ये परमार्थ कसा साधावा याबद्दल विवेचन नाही, ती नुसती करमणूक. याचा अर्थ प्रपंचाला लागणाऱ्या गोष्टींचं ज्ञान श्रवण करूच नाही का? असं नाही. प्रपंच आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी ज्ञानपूर्ण होण्यासाठी नित्य नियमाने श्रवण करावं, मनापासून साधना करावी आणि सार आणि असार निवडून घ्यावं. स्टार नोट सांगते, जसं एकदाच जेवलेलं आपल्याला चालत नाही, जेवून भागत नाही एकदाच, पुन्हा पुन्हा जेवावं लागतं, पाणी प्यावं लागतं, तसं पुन्हा पुन्हा श्रवण मनन करणं आवश्यक असतं. दासबोधामध्ये ओवीच आहे तशी, सेविलेच सेवावे अन्न, घेतलेची घ्यावे जीवन, तैसे श्रवण मनन केलेची करावे. श्रीराम समर्थ श्रीराम.